कार्पेट टाकणारा कधीही विधानसभेत किंवा लोकसभेत जात नाही. आनंद गीते यांनाही घरी बसायचं आहे आणि स्नेहल जगताप कामत हिलाही घरी बसवायचं आहे. आनंद गीते यांनी स्नेहल जगताप कामत यांच्या संदर्भात केलेल्या विधानाचा आमदार गोगावले यांनी घेतला समाचार. 2 दिवसांपूर्वी 32 लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार आनंद गीते यांनी महाड पोलादपूरमध्ये संवाद मेळाव्यांचे आयोजन केले होते. या संवाद मेळाव्यांमध्ये बोलत असताना गीते यांनी मला लोकसभेमध्ये निवडून द्या, नंतर मी रेड कार्पेट टाकून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या घोषित आमदारकीच्या उमेदवार स्नेहल जगताप कामत हिला विधानसभेत आमदार म्हणून घेऊन जाणार असल्याचे उद्गार काढले होते. यावर शिवसेना उपनेते, शिवसेना मुख्य प्रतोद, महाड पोलादपूर माणगावचे आमदार यांनी प्रतिक्रिया दिली असून कार्पेट टाकणारा कधीही विधानसभेत किंवा लोकसभेत जात नाही, काटे टुपणारा जातो असे म्हणत येत्या 7 मेला दूध का दूध आणि पाणी का पाणी होईल आणि त्यानंतर आनंद गीते घरी बसतील आणि त्या अनुषंगाने स्नेहल जगताप कामत यांचे नाव न घेता तिलाही घरी बसवायचे आहे, अशी जहरी टीका आमदार भरतशेठ गोगावले यांनी माजी केंद्रीय मंत्री आणि लोकसभेचे उमेदवार आनंद गीते यांच्या विधानावर केली आहे.
का आता पुन्हा निवडणुकीच्या दरम्यान उमेदवारी अर्ज भरल्यावर यायला मिळेल नाही मिळेल मला माहीत नाही. साधारण प्रत्येक जिल्हा परिषदेमध्ये एक सभा घेण्याचा आम्ही प्रयत्न करतो. पुन्हा एखादा दौरा माझा होईल, परंतु आपल्याला रायगडची आपण पवित्र भूमीमध्ये, या नात्याच्या या पवित्र भूमीमध्ये, या नात्याचा आणखीन एक मोठा इतिहास आहे, CD Deshmukh त्यांची भूमी, जन्मभूमी, कर्मभूमी. अरे केवढी मोठी माणसं होऊन गेली या भूमीतून, केवढी मोठी माणसं. आणि म्हणून मी तुम्हाला विनंती करायला आलोय किंवा जो तुमची परंपरा आहे ती परंपरा कायम राखा. कालपर्यंत माणिकराव आणि आम्ही एकमेकाच्या विरुद्ध लढलो, आता तेही चित्र संपलेलं आहे, बरोबर आहे ना? मला अलिबागच्या सभेमध्ये जयंतभाई पाटील म्हणाले, गीते साहेब माझी मुलगी मागे बसलेली आहे. स्नेहलकडे हात दाखवून त्यांनी सांगितलं माझी मुलगी मागे बसली आहे, तिच्यावर जरा लक्ष ठेवा. मी माझ्या भाषणात मग सांगितलं की जयंत भाई तुम्ही सांगितलं माझी मुलगी बसलेली आहे, मी म्हणतो माझी मुलगी बसलेली आहे, हेच बोललो ना. म्हटलं ही मी म्हणतो माझी मुलगी बसलेली आहे, त्यामुळे चिंता करायचं अजिबात कारण नाही आहे, अजिबात कारण नाही आहे, बिलकुल कारण नाही आहे. हा चमत्कार इतिहास या रायगडमध्ये या महाविधानसभेत आपल्याला घडवायचाच आहे. तुम्ही लोकसभेचा निकाल द्या, पुढची विधानसभा कार्पेट येईल, कार्पेट आपल्यासाठी, आणि त्या कार्पेटवरून स्नेहल जाईल.
कार्पेट टाकून विधानसभेत नेणार, कार्पेट टाकणारा उमेदवार विधानसभेत कधी जात नाही, हे लक्षात ठेवा.
काटे टोपणारा माणूस, पायाला दगड टोचणारा माणूस विधानसभेत जात असतो. कार्पेट टाकणारा माणूस ना विधानसभेत जातो ना लोकसभेत जातो. तेव्हा त्यांनाही घरी बसायचं आहे आणि तिलाही त्याच्या अनुषंगाने ते घरी बसवणार आहेत. त्याच्यामुळे दूध का दूध पाणी का पाणी 7 मेला होणाऱ्या मतदानाच्या दिवशी कळून जाईल की कोण कोणाला कार्पेट टाकतं आहे आणि कोण घरी बसतं आहे. तर मला असं जे वाटतं आहे की ज्या आता त्यांच्या जे काय सभा झाल्यात होत आहेत, आता नंतर आमच्या सभा होतील, पाहूया किती प्रतिसाद देतो आहे, कोणाला प्रतिसाद मिळतो आहे हे आपल्याला कळेल. आणि महायुतीचा उमेदवार असणारे आमचे तटकरे साहेब यांना कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही लोक निवडून देणार, त्याबद्दल काही शंका असायचं कारण नाही.